कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक व आमच्या गावचे युवक नेते माननीय लक्ष्मण तात्या धनवडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आमच्या नारायण चिंचोली गावामध्ये महाराजस्व अभियानाचं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. त्या कार्यक्रमासाठी आपल्या तालुक्याचे गटविकास अधिकारी संसारे साहेब असतील, पंढरपूर तालुक्याचे युवक नेते माननीय प्रणव मालक असतील, त्याचप्रमाणे तहसीलदार लंगोटे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी घरकुलाचं वाटप, त्याचप्रमाणे ई रेशन कार्ड वाटप, नवीन रेशन कार्डचं वाटप, उत्पन्नाचा दाखला अशा अनेक प्रकारच्या दाखल्याचं या ठिकाणी वाटप मान्यवरांच्या शुभ हस्ते झालं. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळेच्या मुलांना खाऊ खाण्यासाठी स्टील डबा, त्याचप्रमाणे स्कूल बॅग याचंही वाटप या ठिकाणी 3 जिल्हा परिषद शाळेमध्ये या ठिकाणी झालेलं आहे. आणि अशा भव्यदिव्य कार्यक्रम सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आमच्या गावामध्ये संपन्न झालेला आहे. आणि असंच काम करण्यासाठी मी सूर्यनारायणाच्या चरणी आणि पांडुरंगाच्या चरणी पांडुरंगाला विनंती करतो की तात्यांना अशाच प्रकारचं उदंड आयुष्य मिळो ही नम्र विनंती.
ते सूर्यनारायणाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आमच्या नगरीमध्ये मग आमचे नेते व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, माजी सभापती व सध्याचे सरपंच माननीय लक्ष्मणतात्या धनवडे यांच्या वाढदिवसानिमित्त राजस्व अभियानाच्या माध्यमातून आज खूप कामं करण्यात सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये रेशन कार्ड असतील, नवीन मतदान नावामधनं आहेत, घरकुल नवीन केलेले आहेत आणि झाडं लावणे, झाडं जगवणे हा एक कार्यक्रम केलेला आहे. आजपर्यंत प्रत्येकाने झाडं लावली, पण आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून झाडं लावली पण आणि जगवली पण आहेत. आणि आमच्या नेत्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा जो एक उपक्रम केला तो पूर्ण नारायण चिंचोलीच्या ग्रामस्थांना एक प्रेरणादायी व उपयोगाचा झालेला आहे. आणि याबद्दल मी आमच्या तात्यांचे पण ग्रामपंचायत सदस्य सर्व आजी माजी सरपंच सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना संचालक लक्ष्मण तात्या धनवडे, आमच्या गावाचा बुलंद आवाज लक्ष्मण तात्या धनवडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आमच्या गावामधील सरपंच, उपसरपंच, राजग्रुपचे कार्यकर्ते, लक्ष्मण धनवडे ग्रुप यांचे कार्यकर्ते यांच्या सर्वांच्या ह्यांना आज आमच्या गावात मोठ्या थाटामाटानं आज वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. त्याच निमित्तानं जर वृक्ष लागवड असो, आपल्या जिल्हा परिषदेतली शाळा असो, या ठिकाणी वह्या वाटप, शाळेचं दप्तर, खाऊ वाटप हे सगळ्या प्रकारचा आज कार्यक्रम मोठ्या थाटामाटात झालेला आहे. आता त्याचं सांगायचे वैशिष्ट्य म्हणजे आज आमच्या गावात रस्ते असेल, पाण्याची सोय असेल, विहिरीची कामं असतील नवीन, आज ह्या कामातून सर्व तात्यांनी जोरात काम केलेलं आहे आणि इथून पुढेही चांगल्या पद्धतीत तात्यांचं काम अगदी जोरात आहे. बरं, असे कार्यक्रम करत असताना तात्यांनी आपले आधार कार्ड, रेशन कार्ड, हरेक आणखी कुठल्याही गोष्टी असू द्या, याला चांगल्या प्रकारचे अधिकारी आणून याचे सर्व कामं गावकऱ्याला, गोरगरिबाला चांगल्या पद्धतीनं करून दिलेले आहेत. तरीही अजूनही इथनं पुढे कसलीही कामं असेल तर तात्या, आम्ही तात्याकडे हक्कानं जातो. तात्या आमचे कामं करतात, चांगल्या पद्धतीत कामं करतात. आमचीच टीम तात्याच्या मागं अगदी चांगल्या पद्धतीनं आहे. तात्याला आज वाढदिवसाच्या आम्ही सगळ्या आमच्या ग्रुपच्या वतीनं शुभेच्छा देतो.